हिंगोली येथे महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आज हिंगोली बंदचे आवाहन करण्यात आले होते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने महाविकास आघाडीचा महाराष्ट्र बंद अवैध असल्याचा निर्वाळा दिल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आजचा बंद मागे घेण्याचे आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनाला काँग्रेस व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून गांधी चौक येथे आज दिनांक 24 ऑगस्ट शनिवारी सकाळी 11 ते 12 या वेळेत तोंडाला काळी फीत बांधून घडलेल्या घटनेचा निषेध केला. त्यामध्ये महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Rajiv Gawali, star Maharashtra news, Hingoli.
काल महाविकास आघाडीतर्फे उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि नाना पटोले साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र आणि जे मित्रपक्ष आहेत महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. पण कोर्टानं बघितलं असेल, हे फडणवीसाचंच पिलू आहे जे कोर्टामध्ये जाऊन ज्या जे असे बलात्काराच्या घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असताना तिथं आक्षेप घेण्यात आला आणि कोर्टाचा आदर म्हणून ते बंद स्थगित केलं. आणि आम्ही पुन्हा सर्व पक्षाच्या आमच्या प्रमुख नेत्यांनी असे आदेश दिलेत की सर्वजण आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये काळ्या फिती लावून या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं पाहिलं तर अशा बलात्काराच्या घटना तुम्ही बघितला असाल, बदलापूरला घटना घडली, 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार होते, पुण्यामध्ये घटना झाल्या, नाशिकमध्ये घटना झाल्या, काल 10 वर्षाच्या मुली अकोल्यात घटना झाली, तर या सरकारला थोडी लाज वाटत नाही. आणि ज्या लोकांनी ज्या नराधमांनी बलात्कार केला त्याचं हे समर्थन करणे, त्यांचं पाठ राखण करण्याचं काम हे सरकार करत आहे. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो.
असो, या सगळ्या प्रकरणासाठी आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र बंद ठेवला होता. पण या शासनाने कोणाला तरी कोर्टात पाठवलं आणि हे मोडून काढण्याचं काम या ठिकाणी केलं, त्याचा निषेध म्हणून आणि त्या सगळ्या प्रकरणाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी काळ्या पट्ट्या बांधून या ठिकाणी बसलेलो आहोत. यामध्ये सर्व पक्षाचे काँग्रेसचे नानाभाऊ पटोले असोत, उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धवजी ठाकरे आणि शरद पवार गटाचे शरदचंद्रजी पवार या सगळ्यांनी निर्देश दिल्याप्रमाणे या ठिकाणी सगळेजण आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
कोर्टाचा निर्णय याचा आधार मानून तिन्ही पक्षांनी, जे आमचे घटक पक्ष आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेची जे सेना आहे, त्याच्या बाद शरद पवार साहेबाची जे राष्ट्रवादी आहे आणि काँग्रेस पक्ष आणि इतर जे आमचे आप वगैरे पक्ष जे ज्यांनी कोर्टाचा आदर राखून हे बंदला पुन्हा स्थगिती देऊन लोकांना हे सांगितलं की बाबा मूक मोर्चाद्वारे या दळबद्री सरकारची परिस्थिती काय, या दळबद्री सरकार काय करायला लागली आहे नेमकं या महाराष्ट्रामध्ये. हे डबल इंजिनचं सरकार जे आहे की हर क्षेत्रामध्ये फेल झालेलं सरकार आहे. आणि आज आम्ही मूक मोर्चाद्वारे ही मागणी केलेली आहे की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि आमच्या महाराष्ट्राला या घाणेरड्या सरकारपासून मुक्त करावं, अशी आमच्या सर्वांची या मूक मोर्चाद्वारे मागणी आहे.